गावकऱ्यांनी मूळ नाणी ही कोणाकडे आहेत हे याचा तपास करावा असं चॅरिटी कमिशनरकडे एक तक्रार अर्ज केला होता आणि चॅरिटी कमिशनर साहेबांनी त्यावर निरीक्षक नेमले आणि निरीक्षकांनी येथे येऊन सर्व चौकशी केली आणि ट्रस्ट डीड शोधले दोन हजार सालापासूनचं आणि निकाल दिला की हे जे गावकऱ्यांनी ज्यांनी तक्रारी केल्या होत्या हे खोटे विधान करत आहेत. संपूर्ण नऊ नाणी ही माझ्याकडे म्हणजे अरुण शंकर गायकवाड यांच्या अखत्यारीत आहेत असा त्यांनी निकाल दिला. साईबाबा संस्थांनी जरी नोटीस दिलेली असली तर साईबाबा संस्थान ही एक संस्था आहे, तिला कोणत्याही प्रकारचं सत्यता तपासण्याचा अधिकार नाही. त्यामुळं चॅरिटी कमिशनर हे महाराष्ट्र शासनाचं एक संस्था आहे, अधिकृत संस्था आहे आणि महाराष्ट्र शासनानेच चॅरिटी कमिशनरला या तक्रार अर्जानुसार अधिकृत त्यांना दिलं होतं की याची संपूर्णपणे चौकशी व्हावी. त्यानुसार चॅरिटी कमिशनरचं निरीक्षक अपॉइंट करून चौकशी केली आणि संपूर्ण नऊ नाणी ही फक्त अरुण शंकर गायकवाड यांच्याकडे जी नाणी आहेत ती खरी आहेत असा पूर्णपणे निकाल दिलेला आहे आणि हा सर्व निकाल इथे आहे. त्या गोष्टीला पूर्णपणे तयार आहोत, परंतु आम्ही जे कोणी सत्यता तपासण्याचं म्हणतंय त्यांच्याकडं महाराष्ट्र शासनाची किंवा भारत सरकारची अथॉरिटी आहेत का? आणि शिवाय ते त्यांनी हेच सांगावं की ही नाणी साईबाबांच्या हातातलीच आहेत आणि साईबाबांचा त्या म्हणजे त्या दृष्टिकोनातून ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून साईबाबांचा डी एन ए त्यांनी आम्हाला दाखवावा म्हणून तर मग आम्ही म्हणू शकू. हो, परीक्षण तयार करण्यास आहोत, पण ती परीक्षण हे आमचे नाणे पूजेत असल्यामुळं आम्ही ते परीक्षण त्यांना विनंती करून आमच्या घरी परीक्षण करावे, त्यांनी परीक्षण करण्यासाठी घरी यावेत. आता आम्ही हा निकाल शिर्डी पोलीस स्टेशनला दिला आहे, शिर्डी पोलीस स्टेशनला पत्र दिलं आहे आणि त्यानुसार शिर्डी पोलिसांनी आम्हाला सांगितलंय की याच्यावर फौजदारी कारवाई न होता आम्ही त्यांना नोटीस पाठवून त्यांना बोलवून घेऊ. तर शिर्डी पोलीस स्टेशन आता हे सर्व प्रकार तपासत आहे. साईबाबांच्या हातातलेच ही नाणी आहेत याचं परीक्षण भारत सरकार आणि पुरातत्व खातं करील आणि त्यानुसार ते परीक्षण ठरवण्याचा अधिकार त्यांना आहे. तो तर अधिकार मला नाही किंवा कोणालाच नाही, साईबाबा संस्थांना पण नाही, तर त्यांनी ते ठरवावं भारत सरकारने. आम्ही परीक्षेला तयार आहोत, परंतु ते दैवत आहे, आम्ही त्याला दैवत मानतो, ते आम्ही काही इतर ठिकाणी देणार नाही, ते आमच्या घरी व्हावं परीक्षण, ही आमची हंड्रेड पॉईंट वन पर्सेंट मागणी राहील. कारण आता हा जो प्रचार प्रसार आहे, ट्रस्ट मोठा होत आहे आणि त्यामुळं हे एक आता सर्वांना माहीत आहे, शिर्डी गावातील मंडळी त्यांना हे सहन होत नाही, हा सहन होत नाही. हा हे अरुण गायकवाडचंच नाव सर्वकडे होत आहे जगामध्ये आणि जगातून मागणी होत आहेत. ठिकठिकाणचे सेलिब्रिटीज येत आहेत, संजय दत्त येतात, ठिकठिकाणचे सेलिब्रिटीज हे दर्शनासाठी येतात, विविध प्रकारचे मंत्री, मोठमोठे लोक येतात आणि हा ट्रस्ट आता खूप मोठा होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आमचं काम पाहून महाराष्ट्र गव्हर्नमेंट, भारत सरकारने इन्कम टॅक्स डिपार्टमेंट डिपार्टमेंटने आम्हाला ए टी जी दिला. आता एकतीस तीनला सी एस आर सर्टिफिकेट जे खूप कमी ट्रस्टला मिळतात, शिर्डीमध्ये साईबाबा संस्थांनंतर फक्त आमच्या ट्रस्टला सी एस आर सर्टिफिकेट देण्यात आलं. सी एस आर सर्टिफिकेटमध्ये करोडोच्या देणग्या मिळू शकतात या ट्रस्टला आणि त्या देणग्याचं दीड वर्षापासून आम्हाला ज्या किरकोळ देणग्या येतात ह्या ट्रस्टद्वारे दीड वर्षात आम्ही ठिकठिकाण तुम्ही पाहतच आहात, तुमच्या माध्यमातून आम्ही आमचा तो प्रसार प्रसार होत आहे. त्याबद्दल मी आमच्या ती संपूर्णपणे खोटी आहे, ती त्यांनी बाहेर बाहेरून तयार करून आणलेली आहे. याबद्दलचा सुद्धा प्रूफ आम्ही लवकरच देणार आहोत. परंतु सध्या ती नाणी संपूर्णपणे खोटी आहेत आणि त्यांनी ते खोटं विधान केलेलं आहे, हे चॅरिटी कमिशनरनी निरीक्षक पाहून मान्य केलेलं आहे की ती नाणी खोटी आहेत. कारण हे सर्वपणे खोटे विधानं करत आहेत ते चॅरिटी कमिशनरनीच मान्य केलेले आहे. कारण शिंदेवाड्यात ही नाणी ठेवलेली आहेत, हे त्याच्यात कोणाकोणाकडे ही नाणी नाही, नऊ जणांचे काय नावं पण लिहिले होते त्यांनी, आठ जणांचे नऊ जणांचे त्याच्यामध्ये. आणि शिंदे कुटुंब म्हणत नाही की खरी नाणी आमच्याकडे आहेत, तुम्ही त्यांना फक्त ते दावा करतात. पूर्वी सुद्धा त्यांनी असाच दावा केला होता, कोणत्या चॅनलला तो दावा केला होता त्या चॅनलचे आम्ही सर्व फुटेज हे शिर्डी पोलीस स्टेशनला दिले होते. तत्कालीन पी I Shri Datta Pawar साहेबांना मी ते फुटेज दाखवले होते आणि त्यानुसार सुद्धा त्यांनी तो निर्णय घेतला. त्यांनी ते खोटे नऊ नाणे साई भक्तांना दाखवू नयेत म्हणून त्यांनी त्या घरी कुटुंबाला सील पण ला त्या दरवाजा घराला सील पण लावलेले आहे आणि आज पण ते नाणे भक्तमध्ये जाऊ शकत नाही, ते ते सील आहे. आपण सुद्धा कधी जाऊन ते पाहू शकता.